सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा समायोजनाच्या बाबतीमध्ये आहे. मुळात याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला. माननीय मुंबई हायकोर्टाने जो संच मान्यतेच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय दिला आणि त्यानंतर मी सांगितलं होतं की या संच मान्यतेच्या या निकालानंतर सन 2024-25च्या संच मान्यतेप्रमाणे जे शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत त्यांचं समायोजन होईल आणि त्याची प्रक्रिया सुरू पण झालेली आहे. आपल्याकडे दोन जिल्हा परिषदांची या ठिकाणी माहिती आहे. त्या माध्यमातून आपण काय करूया, त्याचं विश्लेषण करूया की नेमकं ते प्रकरण काय आहे. मुळात विषय हा आहे की सन 2024 आणि 25 ची संच मान्यता झाल्यानंतर अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करणं हे पेंडिंग होतं, कारण मुंबई हायकोर्टाचा निकाल बाकी होता. तो निकाल आता लागलेला आहे आणि मग त्या निकालानंतर सन 2024 आणि 25च्या संच मान्यतेमध्ये जे शिक्षक अतिरिक्त झाले त्या शिक्षकांचं समायोजन प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि त्या बाबतीमध्ये संचालकांचे जसे आदेशही होते, कारण 5 डिसेंबर पर्यंत त्या ठिकाणी कार्यवाही करायची आहे ग्राउंड लेवलवरती आणि मग त्या त्या पद्धतीने तारखा दिल्या होत्या, म्हणून आपला तो व्हिडिओ होता. मुळात या सन 2024-25च्या संच मान्यतेनंतर पुन्हा 25 आणि 26 ची संच मान्यता चालू आहे. म्हणजे शाळा लेवलला त्या संच मान्यता फायनलाइज करणं चालू आहे, म्हणजे ती प्रक्रिया आहे बाकी. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीनंतर म्हणजे थेट या दिशेने व्ह्यू जातो की जी 2025 ची शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी झालेली आहे, तर या भरतीमध्ये या समायोजित शिक्षकांचा खूप मोठा त्या ठिकाणी रोल ठरणार आहे. कारण मुळात तालुका लेवलला जे शिक्षक अतिरिक्त होणार ते जिल्हा समायोजनामध्ये जातील आणि जिल्हा समायोजनामध्ये जे अतिरिक्त ठरतील ते विभागीय समायोजनामध्ये जाऊ शकतात. तर ही सगळी प्रक्रिया आहे. आता यामध्ये ही प्रक्रिया सगळी पार पाडल्यानंतर म्हणजे बरेचसे शिक्षक मला विचारतात की 2025च्या टेट परीक्षा झाली, नवीन शिक्षक भरती कधी? तर या सगळ्या प्रक्रिया होतील आणि त्या शिक्षक समायोजनाच्या बाबतीमधली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यानंतर मग पुन्हा बिंदू नामावल्या आहेत, त्या बिंदू नामावल्या चेकिंग होणार, ह्या सगळ्या गोष्टीला वेळ जाणार हे मी आधीही बोललो होतो. परंतु प्रशासनिक काही उत्तर मिळत असतात, डिसेंबरमध्ये होईल, नोव्हेंबरमध्ये भरती होईल वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होतात. जेव्हा पवित्र पोर्टल सुरू होईल तर ठीक आहे, जरी त्या ठिकाणी पवित्र पोर्टल एकदा रजिस्ट्रेशन सुरू झालं की मग त्या ठिकाणी पुन्हा ह्या मागण्या शिक्षक बांधवांच्या लागू राहतात की आता लवकरात लवकर जाहिराती पब्लिश करा, मग आता लवकरात लवकर जाहिरात पब्लिश केल्यानंतर मग आता याद्या लावा, ह्या सगळ्या गोष्टी अपेक्षित राहतात, कारण आपण पवित्र पोर्टलला फॉर्म भरलेला असतो आणि सगळ्या गोष्टी होत राहतात. तर आपण कुठल्या जिल्हा परिषदेने शिक्षक समायोजना बाबतीमध्ये काढलेला आहे, तर 25/11/2025ला शिक्षण विभाग म्हणजे जिल्हा परिषद परभणीने काढलेला आहे. परभणी जिल्हा परिषदेने विषय असं म्हटलंय की संच मान्यता सन 2024-25 अंतर्गत अतिरिक्त प्राथमिक शिक्षकांचे तालुका स्तरावरती समायोजन करण्याबाबत, म्हणजे तालुका स्तरावरचं आहे, तालुका स्तरावरून झाल्यानंतर ते जिल्हा स्तरावरती म्हणजे त्या तालुक्यामध्ये अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांचं जिल्हा स्तरावर समायोजन आहे. आता यामध्ये त्याने असं म्हटलंय की उपरोक्त विषय आपणास कळवण्यात येते की संदर्भीय जे काही संदर्भ आहेत त्यानुसार शिक्षक समायोजनाबाबत मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत. अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याबाबत शिक्षण संचालक यांनी कळवलेलं आहे 20/11/2025ला, कारण आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आणि त्या अनुषंगाने सन 2024-25च्या संच मान्यतेप्रमाणे विद्यार्थ्यांची निश्चिती झाली असल्यामुळे आपल्या तालुक्यातील सदरील संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरत असलेल्या शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया ही विहित तरतुदीनुसार खालील वेळापत्रकानुसार कार्यवाही अनुसरण्यात यावी, अशा पद्धतीने हे पत्र आहे. मुळात सन 2024-25च्या संच मान्यता ऑलरेडी झालेल्या आहेत गेल्या वर्षी आणि त्यामध्ये विद्यार्थी निश्चितीकरण झालेलं आहे. सन 25-26 अजून बाकी आहे, कारण त्या संच मान्यता फायनलाइज करणं आता शाळा स्तरावर सुरू आहे. तर यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की तालुका स्तरावरती अतिरिक्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध 27 तारखेला करायची आहे. सदर यादीवर शिक्षकांकडून आक्षेप 28 तारखेपर्यंत नोंदवले जाऊ शकतात. म्हणजे 27 तारखेला तालुका स्तरावरच्या अतिरिक्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर मग 28 पर्यंत त्या शिक्षकांना जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ते घेऊ शकतात. त्यानंतर 29 तारखेला विहित मुदतीमध्ये प्राप्त आक्षेपांवरती कार्यवाही होईल आणि मग त्यानंतर अंतिम यादी प्रसिद्ध होईल. 30 तारखेला अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे तालुका स्तरावर समुपदेशनाद्वारे समायोजन होईल आणि 1 तारखेला तालुका स्तरावर समायोजनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तालुक्यातील पदे शिल्लक नसलेल्या शिल्लक राहिलेल्या अतिरिक्त शिक्षकांची जिल्हा स्तरावर समायोजन प्रक्रियेसाठी सेवा ज्येष्ठता यादी व अचूक रिक्त पदांचा अहवाल शिक्षण जिल्हा परिषदेला कळवला जाईल. म्हणजे मुळात 27 तारखेला अतिरिक्त शिक्षकांची तालुका स्तरावरती घोषित केली जाईल. 28 तारखेला त्याच्यावर आक्षेप नोंदवायचे असतील तर शिक्षक नोंदवू शकतात. 29 तारखेला त्या आक्षेपांवरती त्या ठिकाणी कार्यवाही होईल. 30 तारखेला मात्र त्या अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं तालुका स्तरावर समायोजन होईल आणि 1 तारखेला 1 तारखेला जे समायोजन झाल्यानंतरही अतिरिक्त शिक्षक राहतील त्यांची यादी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेला कळवली जाईल आणि त्यानंतर जिल्हा स्तरावरती समायोजन प्रक्रियेसाठी जी काही सेवा ज्येष्ठता यादी आहे किंवा रिक्त पदांचा अहवाल आहे तो कळवला जाईल. तर हे सगळं त्या ठिकाणी राबवलं जाईल. तालुका स्तरावर समायोजन करताना काय सूचना दिल्या, तर संच मान्यता जी 2024-25 ला झालेली आहे त्या मंजूर पदांपेक्षा जास्त शिक्षक शाळेवर कार्यरत राहणार नाही याची काळजी घ्यायची. अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करताना शून्य शिक्षक संख्या तसेच तालुक्यातील अत्यावश्यक विद्यार्थी पटसंख्या व मान्य शिक्षक पदसंख्येच्या प्रमाणात जास्त रिक्त असलेल्या शाळांवर PTR नुसार रिक्त असलेल्या शाळेवर प्राधान्याने समायोजन करण्यात यावं. 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेवर शक्यतो समायोजनाने पदस्थापना देण्यात येऊ नये. म्हणजे मुळात तो संच मान्यतेचं धोरणच असं होतं की 20 पटसंख्या असेल तर एक नियमित शिक्षक एक कंत्राटी. तर यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर 20 पेक्षा कमी पटसंख्या असतील तर त्या ठिकाणी समायोजनाने कुठला शिक्षक देऊच नये. जिल्हा स्तरावरील समायोजन प्रक्रियेसाठी दिनांक 4/12/2025 रोजी सकाळी 10 वाजता अतिरिक्त झालेल्या शिक्षकांना उपस्थित राहण्यासाठी आपल्या स्तरावरून सूचना द्यावी. म्हणजे मुळात 1 तारखेला सेवाज्येष्ठता यादी लागेल, अतिरिक्त शिक्षक जे राहतील समायोजनानंतरही तालुका लेवलला तर त्यांची जे सेवाज्येष्ठता यादी लागेल, रिक्त पदांचा आकडा जिल्हा स्तरावर जाईल आणि त्यानंतर 4 डिसेंबरला त्या ठिकाणी अतिरिक्त शिक्षकांचं जिल्हा समायोजन होईल. कारण 5 तारखेपर्यंत त्या याद्या सगळ्या जी प्रक्रिया ती राबवायची आहे जिल्हा स्तरावरची. आणि या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जिल्हा परिषद परभणीने या ठिकाणी केलेल्या आहेत. दुसरं जे काही आपल्याकडे पत्र आहे ते म्हणजे जिल्हा परिषद धाराशिव. आता जिल्हा परिषद धाराशिवने ऑलरेडी 24 तारखेला हे पत्र काढलेलं आहे आणि यामध्ये असं म्हटलेलं आहे की त्यांनी 24 तारखेला अतिरिक्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध करायची आहे, 26 तारखेला आक्षेप मागवायचे आहेत, 27 तारखेला त्याच्यावरती आक्षेपांवरती सुनावणी होईल किंवा त्याच्यावरती जे काही आक्षेप आहेत त्यांची उहापोह केला जाईल. त्यानंतर 28 तारखेला मात्र अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं समायोजन तालुका लेवलला होईल आणि 28 नंतर म्हणजे 1 तारखेला जिल्हा परिषद स्तरावरती समायोजनाची प्रक्रिया होईल. म्हणजे मुळात शिक्षक मित्रांनो काय होईल तर मुळात 5 डिसेंबर पर्यंत जे काही संचालकांचे गाईडलाईन आहे त्यामुळे बऱ्याचशा जिल्हा परिषदांनी त्या ठिकाणी अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाबाबतीमध्ये नियोजन केलेलं आहे, जिल्हा परिषदेनेच नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे त्या शिक्षकांचं अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होईल. पहिल्यांदा तालुका लेवलला समायोजन होईल, म्हणजे मुळात तालुका लेवलला अतिरिक्त शिक्षक किती आणि रिक्त जागा किती, त्या रिक्त जागांवरती तालुक्यातल्या तालुक्यात समायोजन होईल. तरीही जे शिक्षक अतिरिक्त ठरत असतील ते जिल्हा स्तरावरती जातील.
जिल्हा स्तरावरती ज्या रिक्त जागा राहतील त्या रिक्त जागांवरती सेवा ज्येष्ठतेप्रमाणे त्या ठिकाणी त्यांचं समायोजन होईल आणि मग जिल्हा स्तरावरही जर ते अतिरिक्त राहिले तर मग यदा कदाचित त्यांना विभागीय स्तरावरती दिलं जाऊ शकतं. हा सगळा तो पुढचा प्रक्रियेचा भाग आहे. तर मित्रांनो, मुळात सन 2024-25च्या संच मान्यते अन्वये जे अतिरिक्त शिक्षक होत आहेत त्यांचं समायोजन प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुळात आपण मागेही बोलत होतो की संच मान्यता धोरणाच्या विरोधात जी मुंबई हायकोर्टमध्ये याचिका पडलेली आहे ती का महत्वाची होती, तर जर शिक्षकांच्या बाजूने त्याचा निर्णय लागला असता तर त्या ठिकाणी हे अतिरिक्त शिक्षकांचं जे काही संकट आलं होतं ते थोडंसं बाजूला गेलं असतं. परंतु आता त्या शासनाच्या बाजूने, म्हणजे अर्थात त्या शासन निर्णय जो शासनाने काढला होता त्या बाजूने निर्णय लागलेला आहे, त्यामुळे ही प्रक्रिया जलद गतीने सुरू झालेली आहे. आणि या अतिरिक्त शिक्षक समायोजनाचा फटका हा नवीन भरतीमध्ये पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, या प्रक्रिया आता जिल्हा स्तरावरती राबवल्या जाऊ शकतात. निश्चित आकडा नंतर येईलच, कारण त्या त्या जिल्हा परिषदा अतिरिक्त शिक्षक ठरवतील आणि जिल्हा लेवलला एक आकडा काढला जाईल आणि त्यामध्ये जिल्हा स्तरावरतीही जे अतिरिक्त होतील त्या शिक्षकांचं मात्र पुढे इतर ठिकाणी समायोजन होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी होता की एकीकडे नवीन भरती प्रक्रियेकडे शिक्षक बांधव भविष्यात होऊ पाहणारे आशा लावून बसलेले आहेत आणि एकीकडे जे शिक्षक ऑलरेडी आहेत ते अतिरिक्त होण्याच्या मार्गावरती आहेत. ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत निगडीच्या आहेत आणि कनेक्टेड आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण हा व्हिडिओ थांबूया. जोहार, जय संविधान.